हे आपल्याला माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय देवेंद्रजी त्या दोघांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्र हा ज्या गतीने पुढे जाताना आपल्याला सर्वांना दिसतोय, विकासात्मक कामं असतील किंवा काही धोरणात्मक निर्णय ज्या पद्धतीने, ज्या गतीने देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रात होत आहेत, त्यामुळे जनतेचा प्रचंड विश्वास हा त्यांच्यावरती आहे आणि त्यामुळेच भारतीय जनता पार्टीकडे येणाऱ्या लोकप्रतिनिधी असतील किंवा सर्वजण या आशेने पाहत आहेत की त्यांच्या भागातील, त्यांच्या मतदारसंघामधील असणारी विकासात्मक कामाला खऱ्या अर्थाने न्याय कोण देऊ शकतं, तर ते भारतीय जनता पार्टी देऊ शकतं. आणि म्हणून बरेच कार्यकर्ते, पदाधिकारी जे वर्षानुवर्ष विविध विचारसरणीमध्ये काम करत असतात, त्यांना सुद्धा असं वाटायला लागलं आहे की हो, विश्वासात्मक चेहरा जर महाराष्ट्रासमोर जर कोण असेल तर ते Devendra Fadnavis आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये विविध पक्षातील मंडळी हे प्रवेश करतात.